आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
हे साधारण पंधरा जानेवारी, ॲक्च्युअली एक जानेवारीपासून सुरू होतं, पण प्रॉब्लेम असा आहे का ते स्कॅनर मशीन जे आहे ना, एवढं प्रोडक्शन नाही आहे. प्रत्येक बँकेला प्रत्येक शाखेसाठी एक स्वतंत्र स्कॅनर मशीन घ्यायचं आहे. आता आपलीच बँक घेतली तर आपल्याला अकरा मशीन घ्यावं लागणार.
बरं ते हां
तर एवढं प्रोडक्शन आता उपलब्ध नाही. ते कंपन्यांचं जे प्रोडक्शन चालू आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडं लेट केलं. पंधरा जानेवारी किंवा एक फेब्रुवारी ही मॅक्झिमम डेट असेल, त्याच्यापासून चालू होईल.
नाही, पण आरबीआयचं धोरण जर अ, सरकारी बँकेसाठी
मार्ग काढता येईल काय नाही, असे वेगवेगळ्या आयडिया ज्या आहेत ते सगळ्या या याच्यामध्ये जे तज्ज्ञ येतात, म्हणजे याच्यामध्ये विश्वास ठाकूर जे आहेत हे महाराष्ट्र असोसिएशनचे अध्यक्ष ना, ते येणार आहेत आणि ते विश्वास सहकारी बँकेचे चेअरमन पण आहेत. अजय ब्रह्मेचे आहेत, ते देखील कुठल्या मुंबई राज्य फेडरेशनचे अध्यक्ष आहेत अजय ब्रह्मेचे, ते पण येणार आहेत.
राज्य फेडरेशन.
तर ही सगळी तज्ज्ञ मंडळी बँकिंगमधली जी रिझर्व्ह बँकेकडे रिप्रेझेंट करतात सहकारी बँकांसाठी, हे सगळे येणार आहेत. आणि तिथं जी चर्चासत्र होणार आहे ती बँकिंगच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. सगळे एंटरटेनमेंट हा भाग जो आहे हा तो आहे, स्पोर्ट्स हा पण भाग आहेच आहे, पण त्याबरोबर ह्या गोष्टीसुद्धा सगळ्या तिथं चर्चेला जाणार आहेत जे गरजेचे आहे.
नाही, पण आरबीआयचं धोरण जर अ, सरकारी बँकेसाठी तसं असेल तर सरकारी बँकेमध्ये जे रांगा लागतात व्यवहारासाठी, जवळजवळ दोन दोन तीन तीन तास व्यवहार क्लिअर होत नाही, त्यामुळे त्यावेळेस असा धनादेशाचा विषय येणारच नाही.
नाही, आता हा धनादेश हा जो आहे ना क्लिअरिंग, हा तर स्वतंत्र आहे. याच्यामध्ये समोर कस्टमर नसणार, कस्टमर चेक भरून गेला का विषय संपला, समोर कस्टमर नसणार. आणि हे स्वतंत्र मेकॅनिझमच वेगळं आहे क्लिअरिंगचं, हे तुम्हाला दिसणारच नाही, कारण स्कॅन होणार, स्कॅनवरून तुमच्या कॉम्प्युटरला डायरेक्ट इमेज येणार चेकची, तुम्ही डायरेक्ट तो चेकच्या इमेजवरून पास करायचा.
ओके, हां, पास करायचं.
सिग्नेचर तिथंच पाहून घ्या, हे करून घ्या, सगळं असं.
म्हणजे ही बातमी संगमनेरमधून बाहेर जाईल, कुठंच नाही अजून आली, राज्यात जाईल.
हा, ही बातमी खरं आहे, खूप चांगला विषय.
हे सेपरेट करता येईल तुम्हाला.
हा, नाही तेच.
तुमच्याकडे ऐका ना, ऐका ऐका ना, तुमच्याकडे डेटा जर भेटले ना ते खूप चांगलं होईल.
हे सेपरेट करता.
तुम्हाला जे पाहिजे ते डिटेल देतो मी सगळे.
तुम्हाला पाच वाजेपर्यंत टाईप
पाणी साहेब,
नाही, पाचच्या
करू.
आपलं सर्क्युलर सर्क्युलर जे आहे ना आपलं, त्याच्यावर तुमच्याकडे.
अगोदर द्या, कसं थोडंसं. आज सगळं थोडं द्या प्लीज.
टाईप करून.
असोसिएटेड आहे आणि ह्यांच्या सर्वांकरता आपण हे संमेलन भरवलेलं आहे. जनरली एक असोसिएशनचा एक उद्देश असतो की जिल्ह्यातील ज्या ज्या बँका आहेत, सहकारी बँका, त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी किंवा त्यांच्या सबलीकरणासाठी प्रयत्न करावे, त्यांचे संचालक, कर्मचारी यांच्या यांच्यासाठी ट्रेनिंग सेशन ऑर्गनाईज करावे, असं एक असोसिएशनचा उद्देश असतो. मग त्याच अनुषंगाने आपण एक संमेलन भरवलेलं आहे. या संमेलनामध्ये असे चार ते पाच प्रकारचे ज्ञानसत्र असणार आहे. ज्ञानसत्रामध्ये त्यांना टेक्नॉलॉजीबद्दल माहिती भेटणार आहे, सायबर सिक्युरिटीबद्दल माहिती भेटणार आहे, त्यानंतर व्यवसाय कसा वाढवावा, एन पी ए कसं कंट्रोलमध्ये आणावं आणि ग्रोथ कशी करावी बँकेची, ह्या सगळ्या गोष्टीची ज्ञानसत्रामध्ये त्यांना माहिती होणार आहे. आणि पूर्ण आता असोसिएशनच्या इतिहासात पहिल्यांदाच इंटर बँक आपण कॉम्पिटिशन घेतो आहे. म्हणजे प्रत्येक बँकाची चार ते पाच प्रकारचे कॉम्पिटिशन आपण यामध्ये घेत आहोत. त्याच्यामध्ये कॅरम आहे, नोट काउंटिंग स्पर्धा आहे, बॅडमिंटन आहे, सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, अंताक्षरी आहे, असे सर्व प्रकारचे कॉम्पिटिशन आपण त्याच्याकरता घेतो आहे. त्याचा उद्देश एकच आहे की कर्मचारी किंवा संचालकाचा तर वर्षभर प्रयत्न करत असतात, ते बँकेकरता कष्ट घेत असतात, त्यांच्या कलागुणांना थोडंसं वाव मिळावा ह्या उद्देशाने आपण ते कॉम्पिटिशन भरवलं आहे. किंवा काही त्यांचे कला असतील त्यांच्या त्यांना स्कोप भेटतो त्याच्या बाबतीत, तर असे आपण ते कॉम्पिटिशन भरवण्या.